या पन्हेली गावाच्या इथे गायमुख आहे आणि हे गायमुख कसं आहे हे मी तुम्हाला दाख
पिलून तोंडावर मारा.
पाणी बारा महिने वाहतं हे विशेष आहे, कारण हातामध्ये सुरी आहे आणि प्लेटमध्ये मीठ आहे.
जमावूया.
हो हो.
एकदम पाय करंट टाक बाबा.
एक उन्हाळ दिवस असं कुठेतरी ऐकलं असेल. पंचवीस वर्षापूर्वीच हे झाड आहे, त्यामुळे एवढे काजू आहेत त्याला.
पंचवीस वर्ष झाली ह्या झाडाला.
हे बघा, ही माझी डिश तयार झाली, काजू डिश, वेगवेगळ्या आकाराचे आणि वेगवेगळ्या कलरचे.
टाकू नको, टाकू नको, घेऊन यायचं.
मित्रांनो नमस्कार, एक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. व्हिडिओ काय आहे तुम्हाला दाखवणार आहे, पण मी आता सध्या माणगाव पासून वीस किलोमीटर रायगड जिल्ह्यातल्या पन्हेली गावाजवळ आहे. या पन्हेली गावाच्या इथे गायमुख आहे आणि हे गायमुख कसं आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्या अगोदर बघा, ही गाय माझ्यापाशी येऊन उभारलेली आहे आणि या सर्व गायी इथे पाणी पिण्यासाठी आलेल्या आहेत. अवतीभोवती पूर्ण जंगल परिसर आहे हा. हा बघा, खूप सुंदर असा निसर्गाने वरदहस्त केलेलं हे ठिकाण गायमुख. विशेष म्हणजे हे जे पाणी आहे ना, वाहतंय जे पाणी, हे पाणी कोणत्याही बोरिंगचं किंवा विहिरीचं पाणी नाही, हे नॅचरल पाणी आहे. जे निसर्गतः जमिनीच्या खालून झरे वाहतात ना, त्याचं पाणी आहे. आणि सध्या मार्चचा महिना आहे, म्हणजे आज आहे वीस मार्च, आणि ते या गायी पाणी प्यायला आलेल्या होत्या. आता हे गायमुख कसं आहे मी तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, आणि या गायमुखाला अवतीभोवतीच्या भागातील, इथून जवळच जंगल आहे, त्या जंगलातले प्राणी सुद्धा पाणी प्यायला येतात, पक्षी येतात, गुरं तर येतातच. आणि उन्हाळ्याच्या मे महिन्यामध्ये सुद्धा चक्क या गायमुखाला पाणी असतं. किती सुंदर ही दगडामध्ये कोरलेली मूर्ती आहे आणि या गायीच्या मुखातून अशा पद्धतीने पाणी येते. बारा महिने पाणी आहे विशेष.
पाठीमागे दत्ताचं देवस्थान आहे. खूप सुंदर असं ठिकाण आहे गायमुख.
पिलो मी. तोंडावर मारा, मस्त एकदम फ्रेश. पाय धुतले.
पाण्याची चव खूप छान आहे. अगदी मिनरल वॉटर सुद्धा तुमच्या बॉटलमधलं सुद्धा चव देणार नाही एवढं चविष्ट पाणी आहे. आणि पाणी बारा महिने वाहतं हे विशेष आहे, कारण कुठेही बोर नाही, विहीर नाही. काही ठिकाणं सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये अशी असतात की जी आपल्याला त्या ठिकाणाचं जे महात्म्य आहे ते कधी समजून येत नाही किंवा त्याला कळायला आपल्याला एक चमत्कार म्हणतो ना, त्या चमत्काराप्रमाणे हे महात्म्य असतं. त्यापैकी हे एक ठिकाण आहे. या गायमुखाच्या बाजूला जे जमिनीच्या आतल्या भागातनं जे झरे येत आहेत ना, त्या झऱ्याचं सुद्धा पाणी इथून बघा, ही बंदिस्त टाकी तयार करून अशा पद्धतीने मोठी टाकी तयार केली आहे. त्याला झाकण आहेत वरती आणि खालच्या बाजूला पाईप लावला इथे. या पाईपावाटे असंच त्या गावामध्ये पिण्यासाठी घेऊन गेलेले आहेत. म्हणजे इथे कुठे वीज विजेची गरज नाही, पंपाची गरज नाही, कशाची गरज नाही. आणि जे मी आत्ता पाणी पिलोय ते पाणी इथून आलेलं आहे. असे छोटे मोठे झरे आहेत आणि याच्या खालनं जे झरे आहेत ते मगाशी तिथे पाणी मी तुम्हाला दाखवलं, एंट्री मारली त्यावेळेस, तिथे अशा पद्धतीने इथूनही पाणी जाते बघा. म्हणजे जंगलामध्ये देव पशुपक्ष्यांसाठी, प्राण्यांसाठी वर्षभर काही गोष्टी अबाधित ठेवतो त्यांच्यासाठी. मित्रांनो नमस्कार. एक उन्हाळ दिवस असं कुठेतरी ऐकलं असेल तर आज घरामध्ये कंटाळा आला होता. घरामध्ये कंटाळा आल्यानंतर मग काय करायचं, चला गाडी काढली आणि जवळच कुठेतरी फिरायला यावं म्हणून माणगावपासून अगदी जवळच कुडतुडी नावाचं गाव आहे. या गावामध्ये चाळके नावाचे एक ज्येष्ठ मित्र राहतात. माझे मित्र ढाकणे सर आहेत, ते ढाकणे सरांचे ते मित्र आहेत. मग ढाकणे सर आणि माझ्यामध्ये चर्चा झाली की जायचं कुठे, तर ते म्हणले चला कुडतुडीला जाऊ. मग कुडतुडीला आल्यानंतर ते कुडतुडी गाव कसं आहे आणि त्या गावामधली घरं, ते कौलारू घरांच्या दारातून बाहेर डोकावणारी नारळाची झाडं आणि त्यांचं घर पाहिलं. घरी गेल्यानंतर त्यांनी सांगितलं, आजीनं सांगितलं की काका तिकडे वाड्यावरती आहेत. तर वाड्यावरती येत असताना ते वाडा कसा आहे ही उत्सुकता मनामध्ये होती. त्या गावामधून चालत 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 आम्ही वाड्याकडे आलो. वाडा म्हणजे जे आपलं गुरांसाठी जिथं गुरं पाळली जातात किंवा गुरं बंदिस्त करून ठेवले जातात, त्या वाड्यावरती काका थोडे काय मशागत करत होते. मग तिथं आल्यानंतर तो वाडा आणि आसपासचा परिसर पाहिला, परिसर खूप छान वाटला. आणि त्यानंतर आम्ही गेलो त्यांच्या काजूच्या बागेमध्ये. हातामध्ये सुरी आहे आणि प्लेटमध्ये मीठ आहे आणि मी उंच ठिकाणी असा फिरतोय. हे काजूचं झाड आहे, काजू आहे आतमध्ये, आतमधला काजू मी काढतो बाहेर. बघा आता इथे काजू आहे. हा हे बघा इथे काजू आहे. आ हा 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 बघा हा काजू आहे. काजूच्या पुढचं हे बी आहे. हे बी भाजून याच्यामधनं ते काजूचा गर काढला जातो. आणि आता मला हा फळ खायचा आहे. हे फळ खाण्यासाठी मी हा एवढा अट्टहास केलेला आहे. मीठ आहे, सुरी आहे आणि ही काजूची बाग आहे.
पूर्ण काजूची झाड आहेत ही.
सांभाळून घ्या एकदम, पाय सगळ्यांना टाक बाबा, दगडी आहेत ना.
हो हो.
हा काजू ना तो बघा.
पुढच्या बाजूला पिवळ्या रंगाचे काजू आहेत आणि बघा हातामध्ये काजू घेतला मी.
बाबू थांब, बाबू थांब, काका टाकले बाबू.
हा हा
कच्चे पण बघा, कच्चा नाही पिकलाय. चल सुनील, हा येतो का तुझा पण फोटो काढते बा आता, व्हिडिओ कॉल करते बघ.
आजी आहेत सोबत.
अर्ध्या या सर.
हा हा.
नाही सरांना सांगते अर्ध्यात या.
काय नाही काय नाही, आम्हाला सवय.
हो तुम्हाला सवय आहे
हा, ते पण ते पण फिरणारेच आहेत.
आहे ना.
हा, यांना फिरायची आवड आहे का ती, त्याच्यामुळे इकडनं जमतंय.
हा आता तुम्ही इकडनं गेले जाऊन आलो, साफसफाई करायला घेतली आजीला.
हा,
हे बघा, हे हापूस आंबे आहेत. तयार व्हायला आणखी वेळ आहे. वेगवेगळ्या बागा बघतो आपण. पेरूची बाग, त्यानंतर चिकूची बाग आणि ही आहे काजूची बाग.
पिवळे खाऊ,
हा पिवळे खावा ना, लाल आहेत ना.
त्यांनी कसा धरतो काय? लालने कसा धरतो? ओके ओके, ठेवा इथं.
चल या
नाही राहू दे, मी घेतो. चला चला.
पिवळे घेतो.
इकडे इकडे आहेत. हा ते बघा, ते बघ दोन, ते बघा जा
हा तिथे दोन आहेत, दोन आहेत.
इकडे पण आहे.
इकडे भरपूर. चला बाबू ये, ते काका आतमध्ये आली.
चला. पंचवीस वर्षापूर्वीच हे झाड आहे, त्यामुळे एवढे काजू आहेत त्याला.
पंचवीस वर्ष झाली या झाडाला,
हे बघा, अरे बापरे.
भरपूर झाले असतील.
हे आमच्या काकांचं कष्ट आहे.
प्लेट प्लेट खाली ठेवतो मी.
काका काकीचे कसे दोन येतात,
हो,
हा बघा तयार झालेला काजू.
कसं आहे, आजकालच्या नवीन पिढीला याची किंमत नाही.
किंमत नाही. आता कसं बोलले
हा,
इथं खाली काजू पडले,
काही नाही,
काय नाही.
ही खरी संपत्ती. काय करता तुमच्या बाकीच्या गोष्टीला?
इथं पण आहे काजू.
दाखवते, दाखवते चला.
हे बघा, सरांनी तर चालू केला तिथेच.
आता डुकरं खातात ना आता,
डुकरं पण खातात याला.
मग डुकरं काजू खायतात.
अरे बापरे, काजू खायला डुकरं पण येतात इथे, रानटी डुकरे.
मग मग हिला घर बांधून दिलं, हा सागर होता ना त्यावेळेस भाऊ बांधला घर वगैरे.
हा हा
आता काय एकटी बाई राहणारी, हे बघ झाडावर चढले वरती.
हा. ही माझी डिश तयार झाली, काजू डिश.
कधी गोळा करायच्या?
वेगवेगळ्या आकाराचे आणि वेगवेगळ्या कलरचे, दोन पिवळे आहेत, एक डार्क रेड कलर आणि एक थोडा फेंट रेड आहे.
जा चला आता भाऊ घेतो, चला
तर आम्ही आता ही डिश पूर्ण भरून आता
या चल या.
मिठाबरोबर खाणार.
तुम्ही तुम्ही कुठं गेलाय?
वरती गेले त्या तिकडे बघा तो आंबा. हा आंबा मोठा आहे राव. ह्याचा असतो ना तोतापूर, तसला आंबा आहे मोठा.
हा तोतापुरी का?
हा लय मोठा आंबा आहे.
हा हा तोतापुरी.
दोन दोन किलोचा फळ त्याला त्याला
त्याला हो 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 दोन किलोचं फळ.
हा ते भाऊ येतील ना, त्यांच्याकडे पाठवून द्यायचं पाठवून यायला पाहिजे.
तो तोतापुरी आंबा आहे. हा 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 हा
हा ना तळा खोदला होता पाऊसचा, पाऊसचं पाणी राहण्यासाठी तळाव केला होता.
हा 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 बर बर बर.
मग तो पाऊस उन्हाने पाणी ड्रम भरून ठेवते.
आता पाणी नाही.
आता नाही पाणी.
Okay okay okay. काजूच्या बिया कशा काढल्या म्हणजे का बियामधनं ते हे कसे काजू कसे बाहेर काढले जातात बघा इथे. हे कच्चे काजू आहेत.
जायचंय आपल्याला गाडी.
अशा पद्धतीने त्या बियामधून
ते काका
ते काजू बाहेर काढले जातात.
रस्त्याला आहे बघ.
दोनशे रुपये शेकडा आहे काजू, म्हणजे दोन रुपयाला हा एक काजू पडतो, एक बी.
एक ती पडते.
पाण्याची काय सोय? पाणी
पाणी आणते आपल्या घरात
पाणी गावात ना आणायचं.
गावातून.
हो काय?
लागेल डोक्याला. एकदम छान लागतं. तर आम्ही खातो ना म्हणून माहिती आहे मला. त्यानं सांगतो काढ चूल काढ आणि काढ आणि बिया तिकडे तिकडे पकड. टाकू नको, टाकू नको, घेऊन यायचं. छान लागतं ना खायला.
मस्त.
<laughs> आपले आलेच आंबे वगैरे माणगावला. हा समोरचा काजू आहे ना, हे पण भरपूर काजू आहेत.
हा हम्म.
ते पण छान काजू. हा मोठा काजू पिवळा झाला त्यातलं एक खा.
इकडे.